बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी एका भीषण आगीची आहे, ज्या आगीत एकाच कुटुंबातील 5 जणांवर काळानं घाला घातलाय. धुळ्यातल्या अकबर चौकामध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. या आगीत एकाच कुटुंबातले 5 जण झोपेत असतानाच गुदमरून मृत्युमुखी पडलेले आहेत या आगीमुळे. संजय सोनावणे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. संजय, या आगीच्या संदर्भात काय अपडेट्स? अत्यंत दुर्दैवी बातमी.
विलास, धुळे शहरातले पाच कंदील अकबर चौकाजवळ असलेल्या धनाडा बोळीतली घटना आहे. रात्री साधारण 1:45 वाजच्या दरम्यान ही आग लागलेली आहे. प्रत्यक्षदर्शीच्या माहितीनुसार दोन मजली असलेल्या घराच्या तळमजल्याच्या ठिकाणी जे मोटरसायकल बाईक लावलेली होती त्या बाईकने प्रथम पेट घेतला आणि त्या बाईकने पेट घेतल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या एका पडद्याला ती आग लागली आणि पर्यायाने ती आग पूर्ण घराला लागली आणि वरच्या मजल्यावर जे घरातले सदस्य झोपलेले होते ते त्या सदस्यांच्या या आगीमध्ये गुदमरून मृत्यू झालेला आहे. एकूण 5 जणांचा यात मृत्यू झालेला आहे. यात दोन महिला आणि 3 पुरुषांचा समावेश आहे.
धन्यवाद संजय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.